लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
नाही, आई नाही ज्याला, त्याच्या पाठीमागे माईचं नाव आहे.
संगमनेर तालुक्यातील जोर्वे गावचे माजी सरपंच कैलासवासी शिवाजीराव दादा यादवराव दिघे यांचा दशक्रियाविधी आणि श्रद्धांजली कार्यक्रम रविवारी 12 जानेवारीला पार पडला.
व्यक्ती नाही तर व्यक्तिमत्व आहे. ही पांडुरंग परमात्म्यांच्या चरणी प्रार्थना करून माझे प्रवचन रूपी पुष्प आपल्या सगळ्यांच्या चरणी या ठिकाणी समर्पित करते.
प्रवरातिरी दत्त मंदिर जोर्वे या ठिकाणी कैलासवासी शिवाजीराव यादवराव दिघे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, अजय फटांगरे, पांडुशेठ घुले, संपतराव डोंगरे, रामदास वाघ, के.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
के. थोरात, ॲडव्होकेट बापूसाहेब गुळवे, शरद नाना थोरात, सुरेश थोरात गवांदे, दत्तू खुळे, सीताराम वरपे, बाबासाहेब शिंदे, रामदास वाघ, भाऊसाहेब शिंदे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. दिघे कुटुंब हे आमदार बाळासाहेब थोरात यांचं निकटवर्तीय आहे.
कंकी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, होता परस्परे घडो मैत्री वांची, दुरितांचे तिमिर गाढो सर्व चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमी जे लांछन मार.
तर हे कुटुंब राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रामध्ये अतिशय अग्रेसर असल्यानं श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठ्या संख्येनं विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी हरिभक्तपरायण शालिनीताई इंदोरीकर यांचं प्रवचन झालं.
बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावरी, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपती खुशाल. ही एक काव्यरचना कमी आहे वडिलांवरती, पण बाप हा चित्रपट नाही, बाप हा कुठला कलाकार नाही, तर तो पडद्यामागचा असणारा दिग्दर्शक आहे. तुमच्या सर्व कुटुंबाचा एक फार मोठा आधार आहे.
एखाद्या तरुण स्त्रीचा पती जर कमी वयामध्ये तिला जर सोडून गेला तर तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा वेगळा होत असतो. म्हणजे एवढी मोठी शक्ती परमेश्वराने एका देवतेमध्ये, तो कुणाचा तरी पती आहे, तो कुणाचा तरी बाप आहे, तो कुणाचा तरी आजा आहे, तो कुणाचा तरी काका आहे, तो कुणाचा तरी मामा आहे, ही सगळ्या भूमिका ज्या वडिलांना दिलेल्या आहे. आणि म्हणून एखादं दुःख झालं तर स्त्री रडून व्यक्त करते, पण एखादा जर दुःख झालं तर बाप रडत नाही. मुलगी सासरी जाताना सगळे रडतात, पण बाप रडत नाही. त्याला प्रेम नाही, त्याला आपुलकी नाही, त्याला जिव्हाळा नाही, नाही त्याला जिव्हाळा आहे. त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना आहे, त्याला प्रेम आहे, त्याला आपुलकी. पण मुलगी जोपर्यंत गाडीत बसून दूरवर जात नाही तोपर्यंत आपल्या डोळ्यात आसव आणत नाही. आणि मुलगी एकदा गाडीत बसून दूर निघून गेली की घरामध्ये येतो आणि आपलं डोकं उशीमध्ये खुपसून ओक्साबोक्सी रडणारा बाप तो बापच असतो.
आदरणीय दादांबरोबर एक प्रामाणिकपणे काम करणारा हा दिघे परिवार आणि या परिवारातील आपले सर्वांचे आदरणीय शिवाजीदादा यांच्या दशक्रियाविधीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण उपस्थित आहोत आणि त्या निमित्ताने या ठिकाणी हरिभक्तपरायण शालीन त्यांनी जी प्रवचनरूपी सेवा केली त्यांचे आपणा सर्वांच्या वतीने ऋण व्यक्त करतो. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आमच्या कनोली गावच्या वतीनं या परिवाराला जे दुःख झालं आहे त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी आणि दादांच्या जीवात्म्यास सद्गती मिळो अशा प्रकारची आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
10 दिवसापूर्वी सहकारातील एक मार्गदर्शक आपल्या तालुक्यातील हरपले. खूप त्यांच्याकडून शिकण्यासारख्या सगळ्या गोष्टी संस्थेचा कास कारभार करताना आपल्याला शिकायला मिळाल्या, परंतु अचानक त्यांचं जे दुःखद निधन झालं त्या निधनानं आपल्याला सर्वांना दुःख झालेलं आहे. मी संगमनेर शेतकी सहकारी संघाच्या संचालक मंडळाच्या वतीनं, अधिकाऱ्यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या निमज गावातील सर्व संस्थांच्या वतीनं शिवाजीदादांना भावपूर्ण आदरांजली.
जीवन व्यतीत करताना रंगनाथ पाटलांनी सांगितलं त्या पद्धतीनं काही नकाराची असतात, काही होकाराची असतात, परंतु ह्या मनुष्याला त्याची कधीही तजवीज आपल्या आयुष्यामध्ये मला पाहताना जाणवली नाही. परंतु अत्यंत असं वेगळं निधन ह्या मनुष्याचं झालं आहे. त्यांच्या जाण्यानं परिवाराला दुःख होणं साहजिकच आहे. त्या दुःखामध्ये मी, माझा घुले परिवार, आमच्या धांदरफळ परिसरातील सर्व कष्टकरी शेतकरी या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
सर्व नातेवाईकांना दुःख तर झालेलंच आहे, कारण जन्माला आलेला माणूस जन्म आणि मृत्यू हा ठरलेला आहे. परंतु त्या दरम्यान जे काम केलेले आहे ते नेहमीच प्रत्येकाच्या आयुष्यात लक्षात राहील. मी आमच्या सर्व नातेवाईकांतर्फे, त्याचबरोबर संगमनेर वकील संघातर्फे, व्यक्तिगत आमच्या कुटुंबियांतर्फे आणि संगमनेर तालुक्यातील ज्या ज्या लोकांचं त्यांनी काम केले सर्वसामान्य माणसाच्या वतीनं या आमच्या मेवण्याला भावपूर्ण आदरांजली वाहतो.
मला आठवतं, मी 3 वर्षापूर्वी जेव्हा इथे आले, आबांनी मला जोरव्याला ते घेऊन आले, सर्वांना सांगितलं की जया आजपासनं आपल्या सर्वांमध्ये राहणार आहे. तेव्हा अतिशय म्हणजे इतकं वडिलांसारखी काळजी घेणारे शिवाजी दादा होते, प्रत्येक गोष्टीमध्ये मार्गदर्शन करणारे शिवाजी दादा होते. आल्या आल्या सोसायटीचं इलेक्शन लागलं होतं, पतसंस्थेचं इलेक्शन लागलं होतं, त्याच्यामध्ये मला समजलं की शिवाजी दादांचे खरे गुण काय आहे. प्रत्येक घर आणि घर त्यांना माहीत होतं, प्रत्येक घरामध्ये किती लोक आहेत ते त्यांना माहीत होतं, त्यांचा सातबारा माहीत होता, सगळ्या गोष्टी त्यांना माहीत होत्या. खरंच मूर्ती जरी लहान असली त्यांची खरंच कीर्ती खूप अफाट होती. मी आपल्या शिवाजी दादांच्या स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
दादांच्या बाबतीत खूप काही सांगितलं गेलं, परंतु आमच्या कुटुंबासाठी खरोखर ते एक आधारवड होते आणि गावातील ज्या सर्व संस्था ज्या आहेत त्या संस्थांमध्ये सुद्धा त्यांनी खूप प्रामाणिकपणे काम केलं. कारण त्यांचा प्रामाणिकपणा म्हणजे आपणा सर्वांचा आधारस्तंभ, मार्गदर्शक, सहकार संत, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात उर्फ दादा यांचा विश्वास कमावणं ही सोपी गोष्ट नव्हती, परंतु तो विश्वास आमच्या दादांनी कमवला. आणि त्यानंतर आपणा सर्वांचे मार्गदर्शक राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी सुद्धा खूप विश्वास टाकला आणि गावातील सर्व संस्थांवरती त्यांना काम करण्याची संधी दिली आणि त्यांनी त्या संधीचं सोनं केलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण ज्या ज्या संस्थांवरती सरपंच म्हणून काम केलं, त्यानंतर जोरवे कार्यकारी सोसायटीमध्ये 10 वर्ष संचालक म्हणून काम केलं, त्याचबरोबर अमृतवाहिनी दूध व्यावसायिक संस्थेमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं आणि आता 12 वर्षापासून आदरणीय साहेबांनी त्यांच्यावरती अमृत नागरिक पतसंस्थेच्या चेअरमन पदाची जबाबदारी दिली. सर्व या ज्या 4 संस्थांवरती अतिशय प्रामाणिकपणे सेवा देऊन त्यांनी लोकांची सेवा केलेली आहे. आमच्या कुटुंबाला सुद्धा एक मोठा आधार दिलेला आहे आणि या चारही संस्थांवरती काम करणारं हे जोरव्यातलं एकमेव व्यक्तिमत्व होतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. असे आमचे दादा हे आपल्या सर्वातून निघून गेलेले आहेत. मी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.
ज्या ज्या जबाबदाऱ्या गाव म्हटलं की गाव सांभाळणं येतं, गावाच्या अडचणी असतात.
संस्था आहे, संस्थांच्या निवडणूक आहे, लोक आहे, लोकांचे प्रश्न आहेत. दूध सोसायटी असली तर दुधाचे प्रश्न असतात, अनेक गोष्टी असतात. सोसायटी असली तर कर्जाचे प्रश्न असतात, त्याच्यात प्रश्न असतात. बस संस्था म्हणली तर कर्जाचे प्रश्न असतात, वसुलीचे प्रश्न असतात. काही ना काही ऍक्टिव्हिटी सतत चालत असायच्या. तिथून दादांपासून, भाऊसाहेबांपासून त्याचा सहभाग कायम राहिला. परंतु अलीकडच्या 20-25 वर्षाच्या कालखंडामध्ये शिवाजी मात्र आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं एक महत्वाचं केंद्र जोरव्याचं बनून गेलं होतं. कार्यकर्त्यांना सांभाळणारं, रागवणारं, हक्कानं रागवणारं आणि प्रेम करणारं. त्याच्या त्या मूर्तीमुळे मी म्हणायचो, शिवाजी अजून तुला का हायस्कूलला पाठवलं तरी चालू शकतं, गमतीनं म्हणत असायचं. ते आमचा कायमचा विनोदाचा तो भाग असायचा. ज्या संस्थेची जबाबदारी टाकली तिथं व्यवस्थित पद्धतीनं पार पाडण्याची पद्धतच त्यांची होती. कोणाच्या जमिनी मोजायच्या असल्या का शिवाजी असायचा, ते बरोबर ते खातेफोड आपल्या अनेक झालेल्या, छोट्या छोट्या वाटण्या झालेल्या सगळ्या त्या मोजायच्या. कधी कधी पुढचा माणूस त्याच्यावर रागवायचा, तरी त्याला शांततेनं उत्तर द्यायचं. त्याला शिवाजीला सुद्धा अधिकार होता दुसऱ्याला रागवायचा, तो लोकांनी दिला होता. असं काही नाही का तो दबून जायचं असायचं, तो सुद्धा रागवायचा. ती रागवण्याची एक पद्धत होती. म्हणजे गाव चालवण्याच्या मध्ये इतकं मोठं काम त्याचं होतं. आणि त्याच्या खिशामध्ये मोठी डायरी असायची आणि त्या डायरीत मी म्हणायचो अख्ख्या गावाचं रेकॉर्ड या खिशात आहे म्हणायचं, जमीन मोजणीच. असा माणूस होणं सोपं आहे का? व्हायचं तरी ठरवलं तरी होता येईल का? आणि म्हणून हे शिवाजीचं जाणं एक पोकळी, खूप मोठी पोकळी जोर्वे गावाला आहे, आपल्या पंचक्रोशीतील गावांना सुद्धा आहे. कुटुंबातली माणसं कर्तृत्वान निघाली, मुलं कर्तृत्वान निघाले, परंतु गावाला सुद्धा कर्तृत्वान करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना खूप भावपूर्ण श्रद्धांजली मी आज शिवाजीला या निमित्तानं वाहतो. परमेश्वरानं त्याच्या आत्म्यास शांती द्यावी, चिर शांती द्यावी अशी प्रार्थना मी श्री दत्तचरणी करतो.
कैलासवासी शिवाजीराव यादवराव दिघे यांच्या पश्चात पत्नी चंद्रभागा शिवाजी दिघे, मुलगा आप्पासाहेब, अरुण, अशोक, भाऊ पुंजाहरी, भाऊजाई सत्यभामा पुंजाहरी दिघे, भाऊ मच्छिंद्र यादव दिघे, भाऊजाई सुनंदा मच्छिंद्र दिघे, झुंबरबाई रघुनाथ दिघे, बहीण भामाबाई बळीराम झावरे, सुभद्रा एकनाथ काळे, भाऊ सोपान रभाजी दिघे, महिपत माधव दिघे, भानुदास रभाजी दिघे, श्रीपत रभाजी दिघे, गोरक्षनाथ रभाजी दिघे, पुतण्या डॉक्टर दीपक रघुनाथ दिघे, सुधाकर रघुनाथ दिघे, पुतणी शीला सुखदेव झावरे, पुतण्या प्रवीण पुंजाहरी दिघे, पुतणी संगीता बाळासाहेब काकड, प्रतिभा भारतभूषण मोरे, स्नेहल मच्छिंद्र दिघे, पुतण्या मयूर मच्छिंद्र दिघे असा परिवार आहे.
आई नाही ज्याला त्याच्या पाठीमागे माईंचं नाव आहे.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
व्यक्ती आहे तर व्यक्तिमत्व आहे. एवढंच नव्हे.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.